नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकात वापरलेला भाजप विरोधी आघाडीचा फॉर्म्युला आगामी महापालिका निवडणुकीतही कायम राहणार असल्याचे संकेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी अकोल्यात दिले आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये भाजपाला वगळून राबविण्यात आलेला आघाडीचा फॉर्म्युला महापालिकेतही कायम राहणार असल्याचे स्पष्ट संकेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी दिले. मात्र अकोल्यात काँग्रेसकडून अद्याप कोणताही अधिकृत प्रस्ताव प्राप्त झालेला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अकोल्यातील यशवंत भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना PrakashAmbedkar म्हणाले की आघाडीबाबतचा अंतिम निर्णय स्थानिक पातळीवरच घेतला जाईल. तथाकथित तिसऱ्या आघाडीबाबत काही नेते भेटले असले तरी आधी आघाडी तयार करा, त्यानंतर निर्णय घेऊ असे त्यांना सांगितल्याचे त्यांनी नमूद केले. वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा सामान्य नागरिकांना परवडणारे कर, पाणी पुरवठा, वीज, रस्ते, आरोग्य सुविधा तसेच उद्योग, व्यापार आणि कृषी प्रक्रिया उद्योग यावर आधारित असल्याचे त्यांनी सांगितले. अकोला शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता काटेपूर्णा व दगडपारवा धरणातील पाण्याचा योग्य वापर करून दररोज वेळेवर पाणी देणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. घनकचऱ्यावर योग्य प्रक्रिया केल्यास तो आर्थिक स्रोत ठरू शकतो. यासाठी शहराच्या चार भागात कचरा प्रक्रिया केंद्रांची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच महापालिकेला एजन्सी म्हणून वापरल्यास केंद्र व राज्य सरकारकडून अधिक निधी मिळू शकतो असा दावाही त्यांनी केला. शिवणी विमानतळाच्या धावपट्टी विस्ताराचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असे सांगत उद्योग, व्यापार आणि रोजगारासाठी दळणवळण सुविधा महत्त्वाच्या असल्याचे आंबेडकर यांनी स्पष्ट केले.
उबाठा बरोबरही झाली, आमची शिवसेनेबरोबरही झाली, अजित पवाराबरोबर झाली, काँग्रेस बरोबर झाली. स्थानिक लोक जे निर्णय घेतील ते घेतील. ते नाही, मी असं म्हटलंय, घाणीत राहायचं असेल तर बीजेपीला मतदान द्या, कोणी द्या तर डॉक्टरांनी द्या, इंजिनियरनी द्या, वकिलांनी द्या, प्राध्यापकांनी द्या, I love Akola म्हणणाऱ्यांनी द्या. आता तुम्हाला जर त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर we are one of the player.